नमस्कार मंडळी, बियॉन्ड the kitchen टेल्समध्ये आज आपण बघणार आहोत खुसखुशीत खमंग अशी पुरणपोळी आणि त्यासोबतच त्याची कटाची आमटी. तर सर्वात आधी मी एक ग्लासभर डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ जी असते ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. इथे मी पुरण कुकरला शिजवणार आहे, कारण की मला पातेल्यात शिजायला डाळ शिजायला खूप वेळ लागतो. कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी मऊसूदपणे शिजून जाते. त्यामुळे मी इथे एक ग्लास डाळ घेतली आहे आणि त्याच्यासोबतच दीड ते दोन ग्लास ते त्याच प्रमाणात मी त्यामध्ये पाणी घातलं आहे. तिथे मी कुकर चढवून ठेवला आहे. त्यानंतर आता मी मीठ मळणार आहे पीठ. पीठ हे अग पुरणपोळीसाठी अगदी मऊ छान असं मळालं की आपली पुरणपोळी खूप टम्म फुगते आणि खूप छान बनते. तर त्यासाठी अगोदर मी मीठ आणि त्या पिठामध्ये थोडीशी हळद घातली आहे, जेणेकरून पीठ अगदी पिवळसर आणि छान बनतं. इथे आपल्याला पीठ खूप पातळही नाही मळायचं आहे आणि खूप जाडही नाही मळायचं आहे किंवा खूप कडकही नाही मळायचं आहे, जेणेकरून आपली पुरणपोळी ही फुटेल. त्यासाठी मग मी अगोदर इथे पीठ मळून बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यानंतर आता आमटीची तयारी करते. तोपर्यंत कुकर माझा चालूच होता. तर इथे मी आधी कांदा भाजून घेतला आहे. आमच्याकडे आमटी म्हणजे नगर भागाच्या भागात आमटी ही अगदी ही भाजून करतात किंवा आपण हे तव्यावरही परतून घेऊ शकतो, परंतु आमच्याकडे हे असं जे भाजलेलं असतं किंवा चुलीत जर हे भाजलं तर त्याचा खूप छान स्मेलही येतो आणि खूप छानही त्याची चवही बनते. इथे माझ्याकडे घरात ओलं नारळ होतं, त्यामुळे मी कांदा भाजून झाल्यानंतर खोबरंही भाजून घेतलं, म्हणजे ओलं नारळही भाजून घेतलं आहे. त्यानंतर मी हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे, सोबत लसूणही घातला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी मी किती बारीक ठेवली आहे. असं सगळं जर हे म हे मी आमटीचं सारण बाजूला काढून ठेवलं. इथेच माझ्या कुकरच्या चार ते पाच शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता की माझी डाळ किती मऊसूत शिजली आहे आणि आता मी ती डाळ पुरणाच्या चाळणीवर काढून ठेवली आहे, कारण ह्याच्यासोबत जे एक एक्स्ट्राचं जे पाणी असतं, ज्याला आपण काही भागात वेगवेगळी नावं आहेत, हे पाणी आपण आमटीच्यासाठी वापरतो, ह्याला आमच्यात येळवणी असं म्हणतात. तर हे येळवणी आपण आमटी करण्यासाठी वापरतो. तर त्यानंतर मी जे पुरणाच्या चाळणीवर जी डाळ होती ती डाळ आता मी कढईत टाकली आहे आणि याच्यासोबत आता मी गूळ घालणार आहे. मी अर्ध्या प्रमाणातच गूळ घातला आहे, कारण मला फारशी गोड पुरणपोळी आमच्या घरात कोणालाही आवडत नाही, म्हणून मी इथे थोडी मापात गोड होईल अशीच पुरणपोळी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अंदाजानुसार मी यामध्ये गूळ घातला आहे. आणि जर काही लोक अनेक जण साखरेचंही पुरण वाटतात, हे पुरण बनत आलं की आपण आपण वेलची पुढेही घालतो आणि किंवा जायफळ खुसून घातलं तर त्याचा खूप छान सुवास येतो. आणि तिथे माझी ही डाळ बनून झाली आहे, मिश्रण सगळं गुळाला पाणी सुटलं आहे आणि छानपैकी माझी डाळ आता त्याच्यामध्ये मिक्स झाली आहे. तर हे मी थोडंसं गार होण्यासाठी साईडला ठेवून दिलं आहे तो, आणि आता पुरण वाटून घेते. तर पुरणाच्या चाळणीवरच मी पुरण वाटून घेतलं आहे. माझी डाळ अगदी मऊ शिजल्यामुळे मला पुरण वाटायला जराही प्रॉब्लेम आला नाही. माझे पाच ते दहा मिनिटामध्ये सगळं पुरण वाटून झालं आहे. आता सोबतच मी ते पुरण वाटून ठेवलं, म्हटलं सगळ्यात शेवटी पुरणपोळी करेल, म्हणून मी आधी म्हटलं की आमटी करून घेऊयात. आमटी करण्यासाठी मी आता एक माझ्याकडे हे मोठंच पातेलं होतं, याबाबत कमी ह्याचं पातेलं माझ्याकडे नव्हतं, म्हणून मी त्या पातेलं आधी तापायला ठेवलं. त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकल्यानंतर जिरे मोहरीचा तडका दिला. आणि भाज्यांना तर्री येण्यासाठी माझ्याकडची एक ट्रिक म्हणजे की आपण जे गरम तेलामध्ये मसाले टाकतो, गरम मसाला, तिखट, हळद ज्या गोष्टी टाकतो, त्यामध्ये थोडंसं जर आपण पळीभर पाणी घातलं ना की भाज्यांना खूप छान तर्री येते किंवा खूप भाज्यांना खूप छान कट येतो. आणि त्यानंतर मी जो मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला जो मसाला होता तो त्याच्यामध्ये टाकला आहे. तो मसाला खूप छान परतत आला. त्याला मसाल्याला तेल सुटल्यानंतर जी डाळ शि-, शिजलेली होती आपली पुरणासाठीची, ती डाळ मी त्यातली थोडीशी मिक्सरमधून बारीक करून घेणार आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे फक्त मी आमटीच्या कन्सिस्टन्सीसाठी टाकणार आहे. आणि ती टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये आता थोडंसं कढईभर म्हणजे मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, जेणेकरून आपली जी तर्री आहे ती टिकून राहते खूप छानपैकी. तुम्ही बघू शकता की आमटी किती छान बनली आहे, किती छान तिला तर्री आली आहे. नंतर त्याच्यावर मीठ आणि कोथिंबीर घालून मी तिला एक अगदी छान अशी कढण्यासाठी म्हणजे थोडी साईडला बारीक मंद आचेवरती तिला मी होऊ देणार आहे. जितकी जास्त वेळ ती कमी आचेवर होत राहील तितकी ती सुंदर आणि अधिक छान लागते चवीला. तर आता आमटी माझी झाली आहे, मी आमटी साईडला ठेवली आहे. आता करूयात आपण पुरणाची पोळी. मला खूप छान तेल लावून घेतलं आहे. आपल्याकडे पुरणपोळी ही गावरान तुपातली अशी डबडबलेली पोळी ही खूप छान लागते खायला, म्हणून मी आधी कणिक खूप छान प्रकारे मळून मळून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर मी आता एक छानसा हातावर असा गो-, गोला, गोळा केला आहे आणि त्याच्यामध्ये असं वाटी केल्यानंतर इथे मी पहिल्यांदा आधी देवासाठी एक छोटासा पुरणपोळीचा नैवेद्य लाटून घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी भ-, बसेल एवढं घसघशीत पुरण घालणार आहे, कारण, अ, जितकं छान त्याच्यामध्ये स्टफिंग असतं पुरणाचं तितकी पुरणपोळी खूप छान लागते. पण त्यामुळे ती पुरणपोळी फुटण्याचाही खूप मोठा धोका असतो, म्हणजे ती पुरणपोळी फुटूही शकते, म्हणजे फुटतेच, पण त्यामुळे जशी सरावाने ही साध्य होते. मलाही सुरुवातीला पुरणपोळी अजिबात जमत नव्हती, परंतु हळूहळू प्रयत्नांनी आता मला पुरणपोळी खूप छान जमायला लागते. तर आता मी पुरणचं स्टफ, पुरणाचं स्टफिंग यामध्ये भरून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे, कारण खूप जाडसर किंवा खूप जोरात आपण चपातीसारखं पटापटा लाटायला गेलं आणि पलटायला गेलं की पुरणपोळी फुटते आणि सगळं पुरण चपाती म्हणजे पिठातून बाहेर येतं. म्हणून अगदी हलक्या हाताने आपण पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आणि पुरणपोळी लाटत आल्यानंतर तव्यावर टाकली आणि तव्यावरती मग मी तिला मस्तपैकी एक चमचाभर तूप घातलंय मागून पुढून. तर अशी इतकी छान पद्धतीने आपली पुरणपोळी फुलत आली आहे सगळीकडनं. आणि त्याच्यानंतर तिला फोल्ड करून ठेवायची, जेणेकरून ती फुटत नाही आणि फुटली तरी तिचं पुरण जे आहे ते मधल्यामध्येच राहतं. तो आमच्याकडे अशी घडी करूनच पुरणपोळी ठेवतात. तुम्ही बघू शकता माझी पुरणपोळी किती टम्म आणि छान फुगली आहे. तुम्हाला ही पुरणपोळी आणि आमटी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप thank you.